नमस्कार मित्रांनो, मी dhiraj अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रासाठी अर्ज केल्यानंतर बऱ्याच जणांना काही कारणामुळे त्यांचा जे काही अर्ज आहे ते परत येत आहे. यामध्ये एक कारण म्हणजे त्यांना जे काही affidavit मागवण्यात येत आहे, म्हणजे जे काही शपथपत्र आहे नॉन क्रिमिनल संदर्भात ते शपथपत्र मागवले जाते आणि एक दुसरं म्हणजे पार्ट बी मधला जे काही अर्ज नमुना आहे ते मागितले जाते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुमच्यासाठी महत्त्वाचा शासन निर्णय घेऊन आलेला आहो. या शासन निर्णयाच्या माध्यमातून तुमचे जे काही सर्व प्रश्न या संदर्भात नॉन क्रिमिनल संदर्भात जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या शासन निर्णयाच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, हे अशा पद्धतीचा शासन निर्णय आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या शासन निर्णयामध्ये जवळपास 35-36 पेजेसचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये जी काही संपूर्ण माहिती आहे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट संदर्भातली संपूर्ण तुम्हाला बारीक सारीक माहिती या जी काही GR आहे यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच तुम्हाला जे काही पार्ट बी अर्ज जे काही पार्ट बी मधला जे काही अर्ज आहे ते सुद्धा यामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जे काही affidavit लागते तुम्हाला नॉन क्रिमिनलसाठी ते नॉन क्रिमिनल संदर्भातलं जे काही affidavit आहे ते सुद्धा मिळणार आहे. यामध्ये परिशिष्ट अ नेमकं काय आहे, परिशिष्ट ब काय आहे हे सुद्धा तुम्हाला यामध्ये माहिती मिळणार आहे. तर इथे पाहू शकता परिपत्रक आहे हे, याच्यामध्ये माहिती सांगण्यात आलेली आहे की SC ST category सोडून बाकीच्यांना जे काही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागते त्या संदर्भात हे त्याचे जे काही गाईडलाईन आहे ते या GRमध्ये देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण जी काही माहिती आहे ते पाहू शकता. अशा पद्धतीची माहिती आहे. यामध्ये जे काही नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र पडताळणीची वैधता कालावधी असेल किंवा त्यांचा जे काही विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SC ST सोडून OBC, VJNT असेल, त्यानंतर SBC असेल, अशा पद्धतीचे. आता तर SEBCला सुद्धा जे आहे ते इथे आरक्षण मिळालेलं आहे 10%, त्यामुळे त्यांचासुद्धा नॉन क्रिमिनल निघते. त्याचेसुद्धा आपण व्हिडिओ बनवले आहे. आता यामध्ये जे काही शपथपत्राचा नमुना परिशिष्ट ब मध्ये देण्यात आलेला आहे आणि परिशिष्ट क मध्ये जे आहे ते इथे जोडण्यात आलेलं आहे. परिशिष्ट क सुद्धा यासोबत जोडण्यात आलेला आहे, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर हा शासन निर्णय तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती आपल्या शेअर केला जाईल, तिथे तुम्ही सविस्तर डाउनलोड करून जी काही माहिती वाचून घेऊ शकता. आईवडील कोणाचे शासकीय कर्मचारी असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना नॉन क्रिमिनल काढता येईल की नाही याचेसुद्धा प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला GRमध्ये सापडून जाईल. तर आणि आता महत्त्वाचं म्हणजे जे काही अर्जासोबत जोडायचे शपथपत्राचा नमुना हा आहे परिशिष्ट ब, अर्जासोबत जोडावयाचा शपथपत्राचा नमुना या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ते इथे परिशिष्ट क आहे, हे परिशिष्ट क सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. यामध्ये जे काही शपथपत्राचा नमुना त्यावरती सही वगैरे करायची आहे आणि अर्जासोबत जोडायचा शपथपत्राचा नमुना हे परिशिष्ट क आहे. तर अशा पद्धतीनं वरचा जे आहे ते परिशिष्ट ब म्हणजे अर्जाचा पार्ट बी म्हणू शकतो आपण, परिशिष्ट ब अर्ज, आणि जे काही क आहे ते या ठिकाणी जोडायचा शपथपत्राचा नमुना हे क आहे. तर हे अशा पद्धतीचं हे जी काही महत्त्वाची माहिती होती या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.